नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळची लगबग बघा आमची कशी असते.
शिरोईला दूध आलं नाही.
पाणी प्यायला गडबड. ह्याला काय झालं असेल
कुठेतरी लोळ आहे चिखलात.
आता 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 <laughs> लईच लोळलेलं दिसायला.
तर काय
पिल्ल्यासाठी बघ शिरोईचं. काल शिरोई येली फिरवाय नेले त्यावेळेस. तुम्हाला पिल्लू दाखवते. मग हिला दूध आले बघ चांगलं दादा. ही सुद्धा बघ ना कशी दिसायली फिरवून आलीस.
ते पाजू दे,
पाच
पाणी पिऊ दे.
घेऊ दे मला मग. हे बघा, ही एक पिल्लू झालं शिरोईला. हिचं नाव काय दादा?
लाडू
लाडू आहे का? हं, हिचं नाव आहे आता लाडू. ती नाही करा.
म्हणजे तीन टाइम पाजून संध्याकाळी दूध आलं नाही.
हम्म,
दोन टाइम पाजले.
काल दुपारीच विली बाहेर फिरवाय गेले त्यावेळेस. आणि संध्याकाळी गडबड असती सगळी. टोपला आहे का दादा इथे एखादा?
हम्म.
आणू बाहेरून.
हो हो धावणीत धावणीत
हो, थोडीच आणते. सकाळी विचारली होती का? आता उंदरं कमी झाले इथले बघ. उंदरं कमी झाले म्हणलं इथले बघ एवढी.
किती का पुढे लक्ष जातं तिकडे.
आणि दोन पिल्ले ह्याच्यात आहेत त्या दुसऱ्या दोन शेळीचे. आता तिन्ही शेळीले एक एक पिल्ले दिले.
शिरोईसारखा कलर आलाय तिला, त्या पिल्ल्याला. ती दोन बकरे आहेत आणि ही पाट आहे. पेली करतात.
पलीकडलं केलं अलीकडलं.
मी जाऊ का थोडं बाहेर?
जाऊ दे. दुधाचं आहे बाई, खापरी खा.
का खाय ना?
दुधात नाही, तिला चाटण्याशिवाय ही सोय नाही.
हा बघ राग आला लईच.
बघ
आणि ही जी आहे ती शेळी जी मिली होती तिचं पिल्लू आहे. हिला पिल्लू पाजवायचे म्हणून मधी मधी करायला लागली.
थोडं ठेव बरं दावणी घेऊ, मी खाऊ देत नाही.
कोंबड्या खायला बघ, तिला खाण्यावर ध्यान नाही, चाटण्यासाठी पिल्ल्याला थोड्या वेळ ठेवते दावणीत.
थोडं ठेवू दावणीत. पाजून झालं तेलाचे बी आणून
हो
खा बाई, खा बाई.
त्याला आणते मग.
शेळ्या येऊ दे नका आताच.
नाही नाही आताच नाही देत. कुठल्या चिखलात लोळ बापू ही ते लावून आले घाण.
त्याला दूध पाजणे ना, त्याला वाटते मी दूधच देते काय की त्याला.
ठेवून लागली दुसरी शिळी घेऊन आलो.
शिळी बाहेर काढतोस?
हा हट.
हो. हे दोन एम एलचं इंजेक्शन आहे ना, हे छोटं
हो कोणतं? हां दोन्ही मिनिट.
दोन एम एलचं इंजेक्शन आहे. आणि हे दोन एम एल आम्ही पिल्ल्याला देतो ग्राईप वॉटर, म्हणजे पिल्लू थोडं जास्त बी पेलं तरी त्याला त्रास होत नाही पोटाला. दुसरी शिळी आणायला दादा. ही पाट आहे, तिने खाल्ली का पेंड? नाही
थोडी ठेवली तिकडे देतो मध्ये थांब.
खायली, खाऊ दे ना.
पिऊ देत नाही ना.
पिऊ दे, किती आहे खाल्लं की लगेच पिते पुन्हा. खाऊ दे, वाटोळ होत नाही.
पिऊ दे
धर तिला, धरू का?
दर्शी पिऊ दे मला. आणखी साठवते सर सोडाय. पिऊ दे सोड पिऊ दे.
सरकायली ना.
नाही सर ती पेंड होती म्हणून
हम्म. पिल्ल्याला असे डब्बे आले त्याच्या अंगावर. तिला पिऊ द्यायचं का दादा?
जरा बेजार करते हो.
दोन कोंबड्या बाहेर तेवढ्या आणावं लागतं त्याला. झालं मग.
आणि तशीच जा कॅमेरा घेऊन.
दोनच आहे. ही आधी आणलेलं गुळी असं ओढून घेतले पलीकड, हे बघा. आणि आणखी ही काल रात्री गुळी आणले. तर ह्याच्यात ते मोठा पांढरा चणा असते का त्याचं काही आहे. आणि हिरवं निघाले म्हणे ह्या वर्षी हरभरं, ते हिरवंच दिसते म्हणा. तर त्या हरभऱ्याचा काही भुसकट आहे ही. आणि ही पहिलं इथपर्यंत दारापर्यंत आलं होतं, पण ते असं मध्ये ओढून घेतलंय दाताळेनं. तिथं काळं दाताळं दिसायला बघा बरं. आणि ही काल रात्री आणखी एक ट्रॅक्टर बुसकट आणले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.